धनुरास. धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मोठ्या संधी, मानसिक स्पष्टता, प्रगती आणि दीर्घकालीन योजनेला गती देणारा अत्यंत शुभ काळ येणार आहे. सप्ताहाची सुरुवात 14 डिसेंबरपासून होताच गुरु आणि सूर्याचा एकत्रित प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वास, तेज व आकर्षण वाढवणारा ठरेल. ज्या गोष्टींची तुम्ही अनेक दिवसांपासून मनाशी योजना करत होतात त्या अचानक वास्तवात उतरण्यास सुरुवात होईल. तुम्हाला तुमची दिशा अधिक स्पष्टपणे दिसेल. करिअरमध्ये आठवड्याच्या पहिल्या 3 दिवसामध्ये म्हणजे 14 ते 16 डिसेंबर दरम्यान महत्त्वपूर्ण संधी निर्माण होतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल. तुमचे काम करण्याची पद्धत, तुमचा दृष्टिकोन आणि तुमची नेतृत्व क्षमता प्रभावी ठरेल. काही धनुराशीच्या जातकांना पदोन्नती किंवा अतिरिक्त जबाबदारी या आठवड्यात मिळू शकते. व्यवसायात असल्यांसाठी हा काळ विस्तार, नवीन गुंतवणूक, नवीन ग्राहक, नवीन शाखा उघडण्यास अनुकूल आहे. विशेषतः 15 आणि 16 तारखेला आर्थिकदृष्ट्या नवे करार होण्याची शक्यता आहे. आर्थिक बाजू अतिशय मजबूत आणि स्थिर राहील. पूर्वी अडकलेले पैसे या आठवड्यात मिळू शकतात. एखादी जुनी संधी आता पुन्हा तुमच्या समोर नव्याने उभी राहील. या आठवड्यात तुमची आर्थिक रणनीती जशी मजबूत असेल तसा तुम्हाला पुढील काही महिन्यांचा फायदा मिळेल. घरगुती जीवनातही वातावरण शांत आणि सौहार्दपूर्ण राहील. कुटुंबातील सदस्य तुमच्या बाजूने उभे राहतील. एखादा जुना वाद मिटण्याची शक्यता आहे. चंद्राच्या प्रभावामुळे घरात शांतता, आनंद, सकारात्मकता आणि प्रसन्नता वाढेल. जोडीदारासोबतचे नाते अधिक बळकट होईल. प्रेमसंबंधात गत काही महिन्यापासून जे अडथळे येत होते ते दूर होतील आणि परिस्थिती स्वतःहून तुमच्या बाजूने फिरू लागेल. अविवाहितांसाठी आठवड्याचा पहिला भाग म्हणजे पूर्वार्ध अत्यंत शुभ असून एखादे आकर्षक नाते ह्या कालावधीत जुळण्याची शक्यता आहे. एक गोष्ट मात्र महत्त्वाची आहे ती म्हणजे सत्य बोलताना किंवा निर्णय घेताना शब्दांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. धनुराशीचा स्वभाव मोकळा आणि स्पष्टवक्ता असतो, पण कोणाला त्यामुळे तुम्ही दुखावणार नाही याची देखील काळजी घ्या. विशेषतः 16 तारखेला एखाद्या छोट्या गैरसमजातून तणाव निर्माण होऊ शकतो, म्हणून संयम आवश्यक आहे. मानसिक आरोग्याच्या दृष्टीने आठवडा फार फलदायक असणार असून तुमची एकाग्रता, स्मरणशक्ती आणि निर्णयक्षमता वाढणार आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती होईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर हा आठवडा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. 14 ते 20 डिसेंबर दरम्यान तुम्हाला गुरुची पूर्ण कृपा मिळत असल्याने तुम्ही ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला हवे त्यात तुम्हाला यश मिळेल. आरोग्याच्याच बाबतीत आठवड्याच्या सुरुवातीला थोडासा थकवा जाणवू शकतो, पण मंगळाच्या प्रभावामुळे शरीरात पुन्हा ऊर्जा संचार होईल. व्यायाम, योग आणि चालणे याचा तुम्ही जीवनात अवलंब केल्यास तुमचे शरीर तंदुरुस्त राहील. तुमच्या स्वभावातील सकारात्मकता तुम्हाला प्रत्येक अडथळ्यातून बाहेर काढण्यास मदत करेल. एकूणच आठवड्याचा पहिला टप्पा तुम्हाला आर्थिक, भावनिक आणि व्यावसायिक स्थैर्य देणारा असून हा काळ तुम्हाला पुढील काही महिन्यांसाठी योग्य पाया आणि दिशादर्शन देणारा ठरेल.
हा काळ धनुराशीच्या जातकांसाठी प्रगती, ध्येयपूर्ती आणि आपल्या जीवनात मोठी उभारी घेण्यासाठी उपयुक्त आहे. मंगळ आणि गुरुचा मिळून तयार होणारा योग तुमची कार्यक्षमता वाढवणार असून तुमच्यातील धाडस, पुढाकार आणि निर्धार अत्यंत भक्कम होईल. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. तुमचे कौशल्य तुम्ही दाखवू शकाल. तुमच्या कामामुळे इतरांना प्रेरणा मिळेल. अनेक धनुराशीच्या जातकांना ह्या काळात नवीन टीमचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल. प्रकल्प हाती घेण्यात किंवा बाह्य संस्थांशी सहयोग करण्याची संधी उपलब्ध होईल. नोकरी शोधत असाल तर 17 ते 20 दरम्यान मुलाखतींसाठी शुभयोग आहे. व्यवसायात नवीन करार, नवीन ग्राहक किंवा अचानक आलेली आर्थिक लाभदायी ऑफर दिसू शकते. या आठवड्यात घेतलेले आर्थिक निर्णय पुढे अत्यंत फायदेशीर ठरतील. घरगुती जीवनात प्रेम, आदर आणि सकारात्मक संवाद वाढेल. विशेषतः पालकांच्या आशीर्वादाने अनेक अडथळे तुम्ही ह्या आठवड्यात सहज दूर करू शकाल. काही धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये एखादा शुभप्रसंग तुमच्या जीवनामध्ये, घरामध्ये घडू शकतो. घरात काही बदल, सुधारणा किंवा सजावटीची कामे होऊ शकतात. प्रेमसंबंधात ह्या काळात रोमॅन्टिक ऊर्जा वाढेल. जोडीदाराकडून साथ मिळेल. एकत्रित वेळ घालवण्याचा योग असून अविवाहितांसाठी हा आठवडा अनपेक्षितरित्या खास असणार आहे, कारण एखाद्या मित्राच्या माध्यमातून किंवा कोणीतरी ओळखीच्या व्यक्तीमुळे नवीन नातेसंबंध जुळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमचे व्यक्तिमत्व इतके तेजस्वी व आकर्षक होईल की लोक तुमच्याकडे नैसर्गिकरित्या आकर्षित होतील. विद्यार्थी वर्गासाठी आठवड्याचा उत्तरार्ध अत्यंत सकारात्मक असून अभ्यासात प्रगती होईल. एखादा अवघड विषय देखील सहज समजून घ्याल. प्रोजेक्ट, असाइनमेंट किंवा स्पर्धा परीक्षेत चांगले यश मिळेल. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला ऊर्जा आणि चैतन्य जाणवेल. मात्र अति आत्मविश्वासामुळे निष्काळजीपणा ठरणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. पचन संस्थेशी संबंधित त्रास जसे की ॲसिडिटी किंवा आहारातील अनियमितता तुम्हाला त्रास देऊ शकते. नियमित आहार आणि भरपूर पाणी याकडे विशेष लक्ष द्या. मानसिक तणाव जवळजवळ नाहीसा होईल आणि तुमचे मन देखील प्रसन्न व आनंदी राहील. आठवड्याच्या शेवटी म्हणजे 19 व 20 डिसेंबर दरम्यान तुम्हाला एखादी मोठी सकारात्मक बातमी कळू शकते. तुमचे बोलणे, उपस्थिती आणि प्रभाव वाढणार असून काही व्यक्तींना प्रवासाचा योग आहे. हा प्रवास शुभफलदायक ठरणार असून आध्यात्मिक दृष्टीनेही हा आठवडा तुम्हाला अत्यंत बळकट करणारा असेल. अंतर्ज्ञान वाढेल आणि तुमची योग्य निर्णय घेण्याची शक्ती देखील वाढणार आहे. तुमच्या मनात मोठे ध्येय असल्यास हा काळ त्याची पायाभरणी करण्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. आठवड्याचे सार सांगायचे झाले तर हा काळ धनुराशीसाठी प्रगती, स्थैर्य, आनंद आणि यश घेऊन येणार आहे. तुम्ही ज्या दिशेने मेहनत कराल त्या प्रत्येक क्षेत्रात उत्तम परिणाम मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या जीवनात नवी ऊर्जा, नवा उजेड येणार असून तुम्हाला योग्य लोकांची साथ मिळणार आहे आणि त्यामुळे आत्मविश्वासाने तुम्ही मोठ्या उंचीवर ह्या आठवड्यात जाल.
DhanuRashi साठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 5. शुभ रंग आहे पिवळा व केशरी. शुभ वार आहे रविवार व गुरुवार. शुभ दिनांक आहे 14, 18 व 19. व ह्या आठवड्याचा DhanuRashi साठी विशेष उपाय, येत्या गुरुवारी केळीच्या झाडाला पाणी अर्पण करा. त्यामुळे तुमचं भाग्य व करिअरमध्ये तुम्ही चांगली उन्नती साधू शकाल.